नमस्कार मित्रांनो, तर फायनली भरती येऊन पडलेली आहे रात्री. चटके लागताय खूप, मोकार ऊन पडलं, पावसाचा पत्ता नाही सध्याच्या काळात. तर भरती येऊन पडलेली आहे रात्री. आठ दिवसापासून काम बंद होतं, बाकी आज चालू आहे आता वेल्डिंग. दाखवतो तुम्हाला काय राहिलं होतं काय नव्हतं राहिलं, काय चालू आहे सध्या फार्मवरती बघू शकता. जाळे येऊन पडेल. याला काय म्हणते, आडोळे का? बंधाट्या मारायचे बाकी होते मित्रांनो या दोन. ते दोन बंधाट्या आज बघू शकता वेल्डिंग चालू आहे. काय काय काम राहिलं कारागीर साहेब?
सर आता फक्त अजून जाळी उडायची राहिली,
बरं, अजून
अजून गेट बनायचे राहिले,
अजून
त्या साईडचे अजून चार बंडाटे मारायचे राहिले.
हम्म, हम्म, हम्म. मित्रांनो
बाकी बाकी तुम्ही सांगाल अजून ते काम वाढू शकतो आम्ही.
बर, या समोरच्या ज्या आड्या बांधाट्या दिसत आहे पायपाला, तशा पलीकडल्या साईडनं इकडं मारायच्या.
त्या साईडच्या
बाकी इथं एक गेट येणार. इकडं काय करायचं प्लॅन आहे?
इकडं शेळ्यांसाठी पत्रे टाकायचे असे ढोरांसाठी, त्याचसाठी आमरून पडलेलं आहे.
बर बर, हे बघू शकता मित्रांनो, मुरुम आलेला आहे आता. भरती येत नव्हती, दोन चार आठ दिवस झाले जवळपास काम बंद होतं, ठप्प झालं होतं. बाकी होईल आता एकदम व्यवस्थित. अजून गव्हाणी वगैरे बनवायचे आहे, घरीच बनवणार आहे आपण. हे बघू शकता. चलो, किती दिवसात होईन बरं काम शेठ? किती दिवस लागेल अजून?
मग सरासरी केलं तर दोन दिवसात होईल, नाही केलं तर चार दिवसात होईल.
बरं, म्हणजे आठ दिवस धरून चाला मित्रांनो तुम्ही, अजून आठ दिवसात आपलं काम ओके होईल. चलो तुम्हाला शेळ्या वगैरे दाखवतो आता काय परिस्थिती शेळ्यांची बी. अरे बापरे, तर असं काम चालू आहे आपल्या फार्मचं. बघूयात इकडे बकासूर, बाक्या उठ, बसला होतो. आता बघू शकता मित्रांनो, अंगावरली कांती बदलती आहे बकासूरच्या. केस वगैरे चालले आता, हिरवा चारा भेटू राहिला. तर डिस्को डान्सर आहे हा आपला.
होईल होईल, करीन नाव, टेन्शन ना घेऊ. शेतीसाठी घेईल आपण, पण काय होईल त्याचा काही भरोसा नाही. चलो, तो तिकडं पळाऊ बैल आहे आपला. तर हे बघू शकता आपण आता कोंबड्या वगैरे कमी करून टाकलेल्या आहे, कारण पाच कोंबड्या आहे मित्रांनो सध्या. याच्यातल्या दोन तीन अंडे द्या त्या, बाकीच्या सगळ्या खुडूक वैले. ही एकलंच हिंडत राहते इकडं कोंबडा, बाकी सगळ्या कोंबड्या जोडीत बसलेल्या राहत्या. ट्रिमर का? बरं बरं. हां, एक प्रॉब्लेम येतो आहे आपल्याला पावसाळ्याचा, तो म्हणजे गोचिड. प्रॉब्लेम असा आहे की मला वेळ नाही भेटाना, एक आठ दिवसापासून कॉलेज चालू आहे थोडंसं, तर औषध वगैरे काही मारलं नाही. आपण गोचिडाचा व्हिडिओ टाकला त्या दिवशी, लास्ट टाईम मारलं होतं, पण गोठ्यामध्ये मारायचं नव्हतं राहिलं, म्हणजे गोठ्यामध्ये मारायचं राहिलं. बघू शकता उन्हामुळं शेळी कशी दहा पेटा किती एक, बाकीच्या सगळ्या एकदम आरामात आहे. आणि जरा आपली सलमान खान जरा कलाकारी. हे बघू शकतो मध्ये वातावरण चरून आलेलं आहे शेळ्या एकदम, आणि चरून आल्यानंतर हे एकदम अशा शांत बसलेले आहेत. ही पाट मित्रांनो लंगडत होती, आता बघू शकता हिची मध्ये बदल किती झालेला आहे. हार मानून अजिबात चालत नाही मित्रांनो. तर आपण हिला पंच्याण्णव टक्के क्लिअर केले, पाच टक्के दुखणं राहिले. पूर्ण अंग सोडून दिलं होतं मित्रांनो मागच्या साईडचं, हे जे उजव्या साईडचं पुढचा पाय मागचा पाय पूर्ण खरडीत चालत होती, खाली बसत होती, उठता येत नव्हतं तिला. आता एकदम ओकेमध्ये शेळ्यांसोबत चरायला जाते कालपासून. बाकीच्या शेळ्या बघू शकता आपल्या इकडं, आता दीड दीड महिन्याच्या, एक एक सव्वा सव्वा महिन्याच्या गाभण आहेत. कबूतर बघू शकता शेळ्यांपाशी बसलेले असतात. हे नवीन लॉट नाही गेले मित्रांनो पिल्लांचा, बघू शकता तुम्ही उडायला लागले आता ही. आणि मोठे कबूतर ही इकडे आहे. चल भाग भाग. आता आपण पावसाचं यांना विकून टाकणार मित्रांनो, काही नाही मधी. चलो, बाकी बघू शकता तुम्ही इथं होते दोन पिल्लं निघेल. हे बघा, हे पिल्लं खूप मोठले झालेले आहे आता. इकडे काही नाही, इकडे बी इकडे बी आहे काहीतरी. आता तर आपल्याला हे खोपं काढून टाकायची, दोन हे बी काढून टाकायचं, ज्याच्यात काही नाही ती खोपे बंद करायची, जेणेकरून प्रोडक्शन वाढणार नाही. कारण पावसाळ्यामध्ये पिल्लं झाली तर त्यांना खाय प्यायला भरपूर लागतं. तर आता प्रोडक्शन बंद करायचं त्यांचंवालं, घरटे काढून टाकायचे, नंतर मग पुन्हा लावायचे. हे बघू शकता आपली चिमणी बघू शकता आता कशी झाली. त्याच्यानंतर ही आपली मनू, ही लक्ष्मी, ही मन्नू आहे मित्रांनो, ही चंदा आहे. हे बघू शकता संभाजीनगर रिटर्न पन्नास किलोमीटरवरून उडून आलेला आहे वापस. कलर एकदम खतरनाक आहे, पण मग गुणामध्ये भारी. असा काही विषय आहे मित्रांनो फार्मवरचा. सध्या ही कंडिशन आहे. निळ्या टाक्यांच्या गव्हाणी आपण बनवणार आहोत आणि हा सर्व विषय आहे. हे बघू शकता क्वालिटी जेड ब्लॅक दुब्बाजी. आणि इकडं आपला शंकरभाई दाखवतो तुम्हाला. चलो लांबून फारम बी दाखवतो, शंकरभाई बी दाखवतो. मी जवळ गेलो का लगेच उठणार, उठून उभा राहणार शंकर बी आणि आपली अंतुली आनंदी बी. शंकर बघू शकता तुम्ही. शंकर उठ. आज काही उठायचा मूड नाही. जवळ गेलं का ही उठणार आणि ते उठणार. कराय डॉन उठ. ही तर उठली बघा. तिच्याकडे गेल्यावर मग ही उठल बघा. आहे का नाही वस्तू तयार करायसारखी. लवकर गोरा दे एक. हे बघू शकता वस्तू, देखणेपणा, रूप सगळं आहे. एकच गोष्ट नाही, ते म्हणजे सराव. टाईमच नाही भेटत, काय करा. थोडा थोडा पळ वाढीला आता. हिरव्या चारा भेटायला लागल्यापासून पळ सुधारला व्हायचा, पळ बी सुधारला आणि तब्येत बी उजरली. स्ट्रक्चर बघू शकता मित्रांनो. मला एका याच्या स्ट्रक्चरमध्ये एक फॉल्ट वाटतो. हे बघा मागचं स्ट्रक्चर असं आणि मग असं आहे. असं घोडं कसं दिसतं तसं दिसतंय. आता हे चांगलं आहे का वांगलं आहे ते आपल्याला माहीत नाही, पण असं दिला आकाराचं स्ट्रक्चर याचं. पाय बी असे स्ट्रेट आहे सरळ डायरेक्ट. बऱ्याच आता जनावरांचे पाय कसे राहते असे तिरके राहते, त्याचे एकदम असे स्ट्रेट वरून खालपर्यंत स्ट्रेट आहे. आणि इथून असं ते दुम्मे नाही राहत का, ते दुम्म्यावानी. मागून दाखवतो तुम्हाला कसं आहे. आता ज्याला माहिती त्यांनी सांगावं कसं पाहिजे. हे बघा असं स्ट्रक्चर आहे भाऊ याचं. हे बघा तरी बी आपले एक जोडीदार आहे, त्यांनी एक्कावन्न हजाराला मागितला आज खोंड. आपण काही विकायसाठी आणेल नाही, तुम्हाला पहिले बी सांगेल. आपला नाद होता म्हणून आणला होता, आता भारी झाला. जोपर्यंत नाद आहे तोपर्यंत टिकवायचा, नंतर बांधून ठेवायचा.
दोन दात कधी होईन का नो? दोन दात झाल्यावर मग मजा आहे खरी. मला बरेच लोक म्हणेले दोन दात झालं का मग फेरा द्या, त्याच्यामुळं आपण दोन दात व्हायचं इंतजार करायला व्हायला पाहिजे आता लवकरच. दोन दात झाल्यावर मग तुम्हाला दिसन शंकरबाई रंधे या शेळीपालन फार्मचा. बघू शकता शेपूट कशी आहे, बारीक शेपूट आहे मित्रांनो, एवढीच करंगळीवाणी शेपूट आहे अशी बारीक. हे बघू शकता गळचीप बी एवढी नाही, गळचीप गाईला बघा केवढी, त्याला गळचीप बी नाही. डॉन. मित्रांनो हे बघा किती दात आहे बा, नऊ दात आहे, नऊ म्हणजे दोन दात करायच्या मार्गावर आहे बाई. पण पहिले पडले नाही अजून, नवीन कसं काय आला मला तेच समजा. बघू शकता रूप, दोन दात झाल्यावर मग मजा आहे खरी. हाई वासरू लहान आहे एकदम, खांद्या एवढं बी नाही, पण मग पळायला नाही नाद करायचा त्याचा. हां चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैया शेळीपालन फार्मचा व्ह्यू, पूर्ण व्ह्यू लवकरच दिसेल. हे पत्र काढून टाकणार आहे आपण, पत्र काढून इकडं बाजूनं मारणार आहे शेडच्या, मग मोकळी टाकली जागा होईल. आणि या पत्राच्या जागेवर ताडपत्री मारायची आपल्याला तीस बाय तीसची, तीस बाय तीस नाही भरणार पण तीस बाय वीस तरी भरण पिल्लांसाठी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. अद्रक लावायचं नियोजन यावर्षी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवल.